शेतकऱ्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या शेतकरी पुत्रांना देवळा पोलिसांनी केली अटक. शुक्रवार दिनांक बारा जानेवारी रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज स्मारक देवळा येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नाशिक येथील दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर वारंवार सामाजिक कामासाठी आंदोलने करणाऱ्यांवर पोलीस प्रशासन यांच्या वतीने अटकेची कारवाई तसेच नजरकैद करण्यात आली आहे. निर्यात बंदी उठली पाहिजे, कांद्याला योग्य व त्याचप्रमाणे शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे, मराठ्यांना आरक्षण मिळाले पाहिजे आदी घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी संतापाला वाट मोकळी करून दिली. यावेळी श्री संजय दहिवडकर, अध्यक्ष ग्रामविकास समिती दहिवड, आकाश नाना थोरात, तालुका अध्यक्ष भ्रष्टाचार निर्मूलन संघटना देवळा, दत्ताभाऊ पवार, तालुका प्रमुख महाराष्ट्र नवनिर्माण सेना देवळा, सुभाष पवार सामाजिक कार्यकर्ते तसेच प्रहारचे हरसिंग ठोके, कृष्णा जाधव, पप्पू भलगडे आदी कार्यकर्त्यांना देवळा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या मार्गदर्शनातून पोलीस कर्मचारी बारा हाते पोलीस बच्छाव यांच्याकडून नजरकैदेत ठेवले आहे. एस नाईन टीव्ही न्यूजसाठी व्यवस्थापकीय संपादक शरद पवार, चिंचवे.
साहेबांच्या नाशिक दौऱ्यानिमित्त जे त्यांच्या दौऱ्यात व्यत्यय येऊ नये म्हणून आम्हाला जे शेतकरी संघटना, प्रहार संघटनेच्या लोकांना जे लाल नोटिसा देऊन जे नजरकैद करण्यात आले, कारण त्यांच्या सभेमध्ये व्यत्यय येऊ नये म्हणून आम्हाला पोलीस प्रशासनाकडून नजरकैद करण्यात आले. परंतु तुम्ही आमच्या शेतमालामध्ये भाव पाडून निर्यात बंदी करून जो आमच्या जीवनात हस्तक्षेप करता तेव्हा तुम्ही तुमचे कुठे जातात, त्यामुळे आम्हाला तरी सभे येण्यापासून किंवा कांदा निर्यात.
शांततेच्या मार्गाने निदर्शने करत आहोत की मोदी साहेबांचे या महाराष्ट्रात स्वागत आहे. मात्र त्यांनी शेतकऱ्यांची काटेकोरपणे काळजी घेणे गरजेचे आहे. त्यांनी जी कांद्याबद्दल निर्यात बंदी केली, त्याचप्रमाणे इतर भाजीपाला तसेच कडधान्य सगळ्याच गोष्टींबद्दल शेतकऱ्यांच्या मानगुटीवर सुरी फिरवलेली आहे. या बाबीचा त्यांनी विचार करून महाराष्ट्रातील जनतेला न्याय द्यावा.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.